खेडवासियांना आतुरता असणाऱ्या जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसचा उद्घाटन सोहळा थाटामाटात संपन्न झाला. खेड शहरातील सिद्धिविनायकाचे दर्शन घेऊन जेसीसच्या वतीने आयोजित भव्य दिव्य शोभायात्रेची सुरुवात माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. या शोभायात्रेने संपूर्ण खेडवासियांचे लक्ष वेधून घेतले. महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन या शोभायात्रेत पाहायला मिळाले. तसेच एस टी डेपो मैदान महाडनाका येथे जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसचा उद्घाटन सोहळा दिमाखदार पद्धतीने संपन्न झाला. खेड दापोली मतदारसंघाचे आमदार yogesh kadam यांच्या हस्ते फीत कापून या फेस्टिवलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर, खेडचे आगार व्यवस्थापक रवींद्र वनकुद्रे, खेड जेसी अध्यक्ष जेसी संकेत अपिष्टे, सचिव जेसी अमर दळवी, कार्यक्रम प्रमुख जेसी अमोल क्षीरसागर, सर्व जेसी मेंबर्स, पत्रकार बांधव व मोठ्या प्रमाणात खेडवासीय नागरिक यावेळी उपस्थित होते.
श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन आज जेसी फेस्टिवलची शोभायात्रेची सुरुवात माननीय श्री वैभवजी खेडेकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आली. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक देखील या शोभायात्रेला उपस्थित होते. विविध शाळांचा सहभाग, विविध सामाजिक संस्था, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदाय या सगळ्यांनी या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन या शोभायात्रेतून घडवून आणलं आणि ही शोभायात्रा जेसी फेस्टिवलच्या स्थळापर्यंत म्हणजे गोळीबार मैदानापर्यंत आली. अतिशय खेडवासियांची मनं जिंकणारी अशी ही शोभायात्रा ठरली. यानंतर आजच्या या फेस्टिवलच्या उद्घाटनाचं उद्घाटनाचा कार्यक्रम देखील माननीय आमदार योगेशदादा कदम व इतर मान्यवर यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. अतिशय दिमागदार असा असणारा असा हा सोहळा आजच्या पहिल्या दिवशी खेडवासियांच्या साक्षीने संपन्न झाला, याचा मला सार्थ अभिमान वाटतो.